नमस्कार. अ, आज हनुमान जयंतीनिमित्त श्रीपत पिंपरीतील सर्व ग्रामस्थांना अ, खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर ही बजरंगबलीचं जे मंदिर आहे ते मला वाटतं की साधारणतः सातशे ते आठशे वर्षापूर्वीचं आहे आणि ह्या श्रीपत पिंपरीतील सर्व नागरिक ज्याही ह्या अ, बाहेर देशामध्ये जरी असतील तरीसुद्धा हनुमान जयंतीला दर्शन घेण्यासाठी येतात. कारण काही बजरंगबलीचं जे अ, ग्राम देवस्थान आहे ते जागृत देवस्थान आहे, त्याच्यामुळं हे प्रत्येक अ, ग्रामस्थांना पावणारं आहे. त्यामुळं आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस हनुमान जयंती येते त्यावेळेस कुठलंही राजकारण न होता सर्वजण एकत्रित येऊन एकत्रित येऊन सगळे अ, बजरंगबलीचं दर्शन घेतात, शरणी वाटतात आणि एकत्रित आनंद घेतात. अशा प्रकारचे हे अ, बजर हनुमान जयंतीचं अ, ह्या जन्मदिवसाचं स्वागत करत आहेत सगळे ग्रामस्थ. नमस्कार.